Hi friends, welcome back to Trendy Fashionista. साडीचा ट्रेंड हा सतत बदलत असतो. साडीने अलीकडच्या वर्षात स्वतःची शैली विकसित केली आहे. सेलिब्रिटींपासून प्रत्येकजण या क्लासिक साड्यांमध्ये आपली फॅशन क्रिएट केलेली आहे. रेशीम, जॉर्जेट, सॅटिन, ऑर्गेन्झा आणि इतर विविध प्रकारच्या साड्या आहेत, ज्या स्मार्ट, स्टायलिश आणि हाय क्लास लुक देतात. त्यातील सर्वात लोकप्रिय पार्टीवेअर साडी म्हणजे सेक्विन वर्कची साडी. मागील वर्षापासून या साडीचा ट्रेंड खूप जास्त आहे आणि यावर्षीही भरपूर सेक्विन वर्कच्या साड्यांचे न्यू कलेक्शन मार्केटमध्ये आलेले आहे. तर मैत्रिणींनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सध्या फॅशन ट्रेंडमध्ये असलेल्या आणि मार्केटमध्ये न्यू लॉन्च झालेल्या कंगना डिझाईनच्या साडीचे लेटेस्ट कलेक्शन पाहणार आहोत. सध्या अशा कंगना डिझाईनच्या साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. ही साडी रंगीन सिल्क फॅब्रिकमध्ये असून ट्रेंडिंग पेस्टल कलर्समध्ये या साड्या डिझाईन केल्या आहेत. ही संपूर्ण साडी सेल्फ एम्बॉस डिझाईनमध्ये येते आणि साडीचा border rich flower sequin cutwork डिझाईनमध्ये येतो. ही डिझायनर साडी फॅशनेबल असून स्टनिंग आणि मॉडर्न लुक देणारी आहे. या साडीवर tone to tone rich embroidery sequin वर्कचा blouse असल्याने हा ब्लाऊज साडीला खूपच कॉम्प्लिमेंट करेल. या ब्लाऊजच्या स्लीव्जवर, फ्रंट नेकवर हेवी डिझाईन वर्क येते. जर तुम्ही एखाद्या पार्टीमध्ये नेसण्यासाठी न्यू डिझाईनची सेक्विन वर्कची साडी खरेदी करणार असाल, तर हा पॅटर्न तुम्ही नक्की खरेदी करू शकता. Baby pink, sky blue, lavender, onion colour या फॅन्सी कलर्समध्ये या साड्या अवेलेबल आहेत. या साडीवर मिनिमम ज्वेलरी पेअर करून तुम्ही खूपच गॉर्जियस दिसू शकता. या साडीची किंमत 1600 ते 1900 रुपयांच्या रेंजमध्ये आहे.
गर्ल्स पार्टी फंक्शन्समध्ये अशा साड्या नेसून जाणे खूप जास्त पसंत करत आहेत. महिला वर्गाने देखील या साडीला खूप जास्त पसंती दिली आहे. तर मैत्रिणी, तुम्ही अजूनही एकही सेक्विन वर्कची साडी घेतला नसाल तर नक्कीच खरेदी करू शकता, कारण ही सध्या खूप ट्रेंडमध्ये आहे आणि या साडीमध्ये तुम्ही शिमरी, ब्युटिफुल आणि गॉर्जियस लुक करू शकता.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करा आणि असेच नवनवीन ट्रेंडी व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.